शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
प्रधान सचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई यांनी दिनांक 12 मार्च 2025चे शिक्षण उपसंचालक अंदाज व नियोजन यांच्या पत्राची दखल घेणार का, याकडे राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे लक्ष लागले आहे. माहे मार्च 2025चे नियमित वेतन 25 मार्च 2025 पूर्वी अदा होण्याबाबत शिक्षण उपसंचालक अंदाज व नियोजन यांनी दिनांक 12 मार्च 2025 रोजी प्रधान सचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय यांना पाठवले होते. विविध संघटनेने केलेल्या मागणीनुसार माहे मार्च 2025चे वेतन गुढीपाडवा, रमजान ईद सणापूर्वी 25 मार्च 2025 रोजी अदा करण्याबाबत विनंती करण्यात आलेली आहे. सदर विनंती प्रधान सचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई मान्य करणार का, याकडे राज्यातील कर्मचाऱ्यांचे लक्ष लागले आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या.